मी प्राध्यापिका मेधा दाते. लेख क्रमांक त्रेचाळीस, बारा फेब्रुवारी. गृहस्थाश्रम. श्रीमद भागवतात गृहस्थाश्रमाचे आचरण सांगितले आहे. त्याला गृहस्थाचा सदाचार असं म्हटलेले आहे. त्यात आसक्ती सोडून कुटुंब पोषण करावे, तसेच कष्ट करून उत्तम धन कमवावे आणि जे मिळेल त्यात जास्त संचय न करता सगळ्याचा पुरेपूर उपभोग घ्यावा असं सांगितलं आहे. धर्म अर्थ कामाने व देशकाळ प्रारब्धाने जे मिळेल त्यात अतिहाव न करता मोक्षाची वाट आनंदाने चालवावी, संतोषी व्हावे. तसेच श्राद्ध पक्ष हे न टाळता ये येणारे जे विधी आहेत ते करावेच, पितरांना संतुष्ट करावे, हे गृहस्थाश्रमाला अनिवार्य म्हणून सांगितलेलं आहे. अन्यथा कुळाला मोठा दोष लागतो. प्रत्येकजण गृहस्थाश्रम स्वीकारताना जसे अतितत्परतेने स्वीकारतो तशी व तेवढी तत्परता त्याने स्वधर्माचरणात जर दाखवली तर खूप आनंद सर्वत्र नांदेल, समाधान शांती नांदेल. एवढेच काय, खरी परीक्षा फार महत्त्वाची आहे आणि ती पुढे आहे. कारण गृहस्थाने जमेल तेवढे जमेल तितके नैमित्तिक यज्ञ करावे असं शास्त्र सांगते. भागवतात सांगितलेलं आहे. जिथे जसे मोठे जर जमत नसेल तर जसे मोठाले यज्ञ जिथे चालतात तिथे तन मन धनाने संपूर्ण सहकार्य करावे. इतर वेळी नित्य यज्ञ मात्र करावा, म्हणजेच अग्निहोत्र केलेच पाहिजे गृहस्थाश्रमाने असा दंडक आहे. अग्नि उपासनेच्या बाबतीत कोणावरही विसंबून राहू नये, म्हणजे कुटुंबात ज्याचा त्यांनी स्वतःचं स्वतः अग्निहोत्र करावं इतकं सांगितलेलं आहे. पर्वकाळी तीर्थस्थान करावं, जप तप पूजन यजन याद्वारे प्रभू स्मरण करावे. विधर्म परधर्म आभास उपमा छल कपट इत्यादीद्वारे अधर्म घडत असतो, त्यामुळं त्यापासून होता होईल तितकं दूर राहावं. अन्यथा असा अधर्म घडल्याचा प्रमाद झाला तर पुन्हा काय सांगितलंय, फिरून नैमित्तिक यज्ञाद्वारे असा अधर्म जो झालाय त्याचं प्रायश्चित्त घ्यावं. किती जपून लागावं वागावं लागतं. प्रत्यक्ष कुणाचं मनसुद्धा दुखवता कामा नये, अन्यथा प्रायश्चित्त त्याला यज्ञाने घ्या असं सांगितले. नित्य यज्ञ जर आपण करत राहिलो तर आपल्याकडून कळत न कळत घडत असणाऱ्या चुकांचे परिमार्जन आपोआप होत राहतं. एकदा म्हणजे हे प्रायश्चित्त घेण्याचं कर्म प्रत्यक्ष इंद्राला सुद्धा चुकलं नाही. एकदा विश्वरूपाला देवगुरु करून त्याच्याकडून यज्ञ करवला.
तो यज्ञ चालू असताना विश्वरूप त्याच्या आईकडनं त्याचा दैत्यकुळाशी संबंध असल्यामुळं तो यज्ञामध्ये दैत्यांनाही आहुती देत होता. आणि अचानक इंद्राने ते ऐकलं आणि त्याचा संताप अनावर झाला. त्यांनी त तलवार काढली आणि त्याचा शिरच्छेद केला. एक यज्ञ करणारा ब्राह्मण मारला. खूप मोठी ब्रह्महत्या इंद्राच्या मागं लागली. आणि मग त्याला त्यांनी त्याचं काय करायचं प्रायश्चित्त म्हणून त्यांनी कमलाच्या देठात मानस सरोवरामध्ये हजारो वर्ष बसून तप केलं. पण इंद्र दिसेना, इंद्र कुठं गेला? जेव्हा सर्व देवता ऋषीमुनींसकट तिथं गेल्या मानस सरोवराच्या काठी आणि त्याला विनंती केली की अरे बाहेर ये आता बास. मग तो म्हणतो मी प्रायश्चित्त कर करतोय. तर म्हणे असं नुसतं तप करून प्रायश्चित्त होणार नाही आहे, त्यासाठी तुला यज्ञच करायला पाहिजे, तू अश्वमेध यज्ञ कर. आणि मग तो म्हणतो ठीक आहे. मग तो बाहेर येतो, मोठा अश्वमेध यज्ञ करतो आणि त्याच्यातून त्याचं पाप क्षीण झालं आहे. म्हणजे इंद्रा इंद्र हा देवांचा राजा म्हणतात, त्यालासुद्धा प्रायश्चित्त चुकलं नाही. मग आपल्यासारख्या पामरांची काय गोष्टच निराळी. आणि आपण पापं करतो ती किती नित्य, काही ना काही खोटं बोलण्याचं तर सतत करत असतो. मोबाईलमुळं तर ते पाप वाढतंय आपलं, कमी होत नाही आहे. पण आपण जर नित्य अग्निहोत्र केलं तर आपल्याकडून रोजच्या रोज ह्या ज्या चुका होत आहेत त्याचं परिमार्जन होत राहील, आपोआप पार प्रायश्चित्त होत राहील. अर्थात फिरून ह्या चुका टाळायच्या हे मात्र नक्की. अश्वमेधासारख्या यज्ञांपेक्षा अग्निहोत्र करणं खूप सोपं आहे. पाच प्रकारच्या कृत्रिम कृमी हत्या प्रायश्चित्तासाठी हे सगळं सांगितलेलं आहे. जे पाच प्रकारच्या हत्या आपल्याकडनं कशा घड घडतात गृहस्थाश्रमाकडनं, तर त्याच्यात जाळणं म्हणजे जळण जे असतं त्याच्या त्याच्यात हत्या घडती कृम्या कृमी कीटकांची. दळण्यामध्ये, झाडण्यामध्ये, सडण्यामध्ये, काढण्यामध्ये, ह्या पाच प्रकारच्या कृती करताना माणसाकडून जीवहत्या घडते आणि त्यासाठी प्रायश्चित्त म्हणून नित्ययज्ञ केलाच पाहिजे, तो अनिवार्य सांगितला आहे. थोडक्यात स्वधर्म पालनात नित्ययज्ञ हा सोपा आणि सुटसुटीत उपाय आहे, तो प्रत्येक गृहस्थाश्रमाने करावा. गृहस्थाश्रम किती सहज म्हणून स्वीकारला जातो त्यावर फार समग्र विवेचन पूर्वजांनी केलेले आहे. अर्थात थोडक्यात अग्निहोत्राचे किती विभिन्न आयाम आहेत हेच पाहायला मिळतं. धन्य गृहस्थाश्रम आणि धन्य नित्ययज्ञ सेवा. धन्यवाद.